Hello friends, welcome to our channel. तर मित्रांनो, जसं की म्हाडा पुणेची यावेळेसची लॉटरी चालू आहे व त्याची शेवटची डेट ही आज होती, पण भरपूर जणांचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते व्हेरीफाय करायचे राहिले होते, जसं की डोमिसाईल असो किंवा ITR असो किंवा इन्कम सर्टिफिकेट असो. त्यामुळे भरपूर जण म्हणजे हजारोच्या संख्येने डेली mhada ऑफिस पुण्याला लोक जात होते व त्या लोकांच्या विनंतीनुसार व त्यांना म्हाडालाही लक्षात आलं की वेबसाईटमध्ये प्रॉब्लेम आहे, आपली जी AI technology आपण यासाठी वापरत आहोत त्यामध्ये प्रॉब्लेम आहे की जे अर्ज हे लवकरात लवकर त्याचे अपडेट भेटत नाहीये. एकतर तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थित नसेल तर ते रिजेक्ट व्हायला हवे किंवा ते प्रोसेस व्हायला हवे, पण verification only in progress in progress यात कसलंही योग्यता नाही. व आजच त्यामुळे म्हाडाने निर्णय घेतला की ही डेट थोडी पुढे, अर्थातच 10 दिवसांनी तुम्हाला एक्सटेंड भेटलेला आहे. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्येही पाहिलं, पण यावेळेस आता लाईव्ह डेट हे अपडेट झाले आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ परत बनवत आहे. तर जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्येच म्हणलं की पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या घरांच्या सोडतीसाठी अर्ज भरण्याची मुदतवाढ. तर जी आपली लॉटरी 11 सप्टेंबरला चालू झाली आहे रोजी गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाकडून विविध योजनांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती व नंतर ती मुदत शेवटची पहिल्या वेळेस होती ती 10 सप्टेंबर होती, 10 ऑक्टोबर होती. नंतर ती वाढून 21 ऑक्टोबर झाली. अर्थातच आज ती शेवटची होती आणि उद्या NEFTची शेवटची डेट होती. पण ज्या अर्जदारांचे कागदपत्र पडताळणीसाठी अडचणी आल्याने व अनेक नागरिकांकडून कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी तसेच इतर कारणास्तव अर्ज करण्यासाठी आणखी काही दिवसांची मुदतवाढ मिळण्याविषयी मागणी होत आहे. नागरिकांची मागणी व सोडतीसाठीच्या उत्स्फूर्त प्रतिसाद बघता शेवटची संधी म्हणून दिनांक 30/11/2025 रोजीपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. अर्थातच 30 नोव्हेंबर आहे मित्रांनो, 10 दिवस आहे. तर खाली काय लिहिलं तर सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची कार्यपद्धती, शेवटची तारीख व वेळ. तर 30 नोव्हेंबर आणि रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला कसल्याही हालतीत फॉर्म भरायचा आहे. तर माझ्या तरी मते परत 30 तारखेला गोंधळ होणार लोकांचा, ते एकदाच येणार सगळे, त्यामुळे साईट हँग होणार. त्यामुळे मित्रांनो काय करा, तुम्हाला जे प्रोजेक्ट वाटत आहे की तुम्हाला येथे अप्लाय करायचं आहे तर ते नक्की एक पेन घ्या, वही घ्या. आपले पण व्हिडिओ आपण साईट आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत की बाबा टॉप 2 BHK कोणते, टॉप 1 BHK कोणते, अजून top ready to possession sites कोणत्या, ते व्हिडिओ पहा मित्रांनो, तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुम्हाला तेथे अप्लाय करायचं असेल तुम्ही एक तुमच्या डोक्यात ठेवा तुमची अमाऊंट किती आहे, तुम्हाला पोझिशन कधी पाहिजे, एक खंबीर तुमचं एक मत घ्या आणि अप्लाय करा.
जर तुम्ही असंच म्हणले की अजून डेट एक्सटेंड होईल, डेट एक्सटेंड होईल, तर ती आता मला तरी वाटत नाही की पुरा परत होईल एक्सटेंड, कारण म्हाडाने ऑलरेडी 2 वेळेस ती एक्सटेंड केली आहे. तर ज्या प्रोजेक्टमध्ये अप्लाय करायचं आहे ते 2-3 दिवसात ठरवा आणि अप्लाय करा. परत विचार करत बसू नका इथं करायला पाहिजे होते, इथं करायला पाहिजे होते, कारण ही लॉटरी काय शेवटची नाही आहे. परत 6 महिन्यांनी येणार, परत ती FCFS येणार, परत दुसऱ्या कोणत्या मंडळाची येणार. तर तुमचे डिसिजन तुमच्यापाशी क्लिअर ठेवा की तुम्हाला करायचं काय आहे, कुठं अप्लाय करायचं आहे. 2 याला करा, 4 याला करा, 10 याला करा, पण ते फिक्स करा. म्हणजे पुढं 30 तारखेला परत गोंधळ नको व्हायला की अरे अरे राहिलं राहिलं, म्हणजे तुमचे रिग्रेट नको होण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ सांगत आहे की जे वाटत आहे तुम्हाला ते भरून ठेवा आणि विषय संपवा. म्हणजे शेवटच्या दिवशी जसं की आज झालं, काल आणि आज ज्या लोकांचं झालं तसं प्रॉब्लेम होणार नाही. त्यामुळे आज, उद्या, परवा एक वीक घ्या, 25 तारखेपर्यंत फायनल करा, अर्ज भरून टाका, विषय संपवा. तुम्हाला काही मदत हवी असेल तर आपल्या चॅनलवर चांगले व्हिडिओ अपलोड केलेले आहे, जसं की तुम्हाला साईट कोणती चांगली आहे, काय आहे, तर त्याचं मार्गदर्शन घ्यावं, ते अप्लाय करा. तर आता इम्पॉर्टंट डेट बघूया मित्रांनो, तर काय आहे, तर ती आहे 30 नोव्हेंबर ॲप्लिकेशन एंड डेट. जी पहिले 20 नोव्हेंबर होती ती म्हाडाने आता 30 नोव्हेंबर केली. आणि आपण जसं प्रिव्हियस व्हिडिओमध्ये सांगितलं की 7 वाजेपर्यंत ते अपडेट होईल, तर बरोबर 6:50ला हे अपडेट झालं आहे मित्रांनो. तर ही एक चांगली संधी आहे. ज्यांचे बी डॉक्युमेंट व्हेरीफाय राहिले आहे त्यांनी क्रोममध्ये होत नसेल तर ब्राउझर चेंज करा. अजून बघा की तुमचे फोटो क्लिअर आहे का तो, <clears throat> कारण <clears throat> sorry 1 ते 2 मिनिटात, 1 ते 2 मिनिटात तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय होतात. सर्व हे आता संगणक प्रणाली अर्थातच AIचा वापर करून mhada पण हे सर्व यूज करत आहे. त्यामुळे मित्रांनो ही आता शेवटची डेट आहे, याच्यानंतर मला नाही वाटत ते होईल. तरी तुमचे जे प्लॅन आहे, जे प्रोजेक्टवर तुम्ही लक्ष ठेवून आहात ते त्याला अप्लाय करा. EMD असेल तर भरा, नाही तर राहू द्या. जेवढे झाले तेवढे. शेवटी हा नशिबाचा भाग आहे. जे 2-3 अप्लाय करतात त्यांनाही प्रोजेक्ट लागतो आणि जे 10-12 करतात त्यांनाही लागत नाही. ही एक लॉटरी पद्धत आहे व नशिबाचा भाग आहे असं समजा. त्यामुळे आणि ही शेवटची लॉटरी नाही तेही लक्षात घ्या. अजून 6 महिन्यांनी येणार, अजून 6 महिन्यांनी येणार. त्यामुळे जे झालं ते झालं, चांगलं झालं असं विषय सोडून पुढे चलत राहा मित्रांनो. तर आता ही 30 नोव्हेंबर शेवटची तारीख आहे, तरी तुम्ही येथे नक्की अप्लाय करा. तर अजून बघूया क्विक, याच्यामध्ये क्विक लिंक्समध्ये त्यांचं परिपत्रक आलंय का. तर हे परिपत्रक तर आहे आपल्याकडं, हेही लीगल आहे. आणि येथे साईटवर अपलोड केलं का ते बघूया, कारण येथे डेट भेटली म्हणजे आता ही तर फिक्स आहे. तरीही Extended curriculum for software. तर तुम्हाला इथे येऊन पुण्याच्या ह्याच्यात बघायचं, इथे झालं आहे का, तर याला डाउनलोड करून अपलोड करतो. तरी हे ओल्ड आहे मित्रांनो, ओल्ड आहे, ठीक, याचा विचार करू नका. अजून एक अपलोड होईल इथं, थोड्या वेळात होईल, ठीक आहे. तर सध्या तरी 30 नोव्हेंबर आहे. तुम्हाला जे फ्लॅट अप्लाय करायचे ते नक्की करा. आपल्या व्हिडिओचाही त्यामध्ये चांगला उपयोग होईल, ह्या पद्धतीने करा. व 30 नोव्हेंबर आहे, त्याआधी सर्व तुमचे कामे करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करा, त्यामुळे तुम्हाला माहिती योग्य भेटेल, तुम्हाला करायचं काय आहे. तर सध्या तरी इथेच थांबूया मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीमध्ये येऊया. तर सध्या तरी इथेच थांबूया, धन्यवाद. या.